भंडारा जिल्हा बँकेच्या निवडणूक निकालानंतर Mahayuti त मिठाचा खडा पडलेला. Mahayuti त शिवसेनेच्या पराभवासाठी घाट रचला गेला. आमच्या पाठीत खंजीर खुपसला गेला अशी टीका शिवसेनेकडून पत्रकार परिषद घेत करण्यात आली आहे. तसंच आगामी निवडणुका शिवसेना स्वबळावर लढणार असल्याचंही या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय.
उमेदवार जे निवडून आले त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस.
नागपूरच्या दिव्या देशमुखनं जॉर्जियात झालेल्या महिला बुद्धिबळ स्पर्धेत विश्व विश्वचषकावर नाव कोरलेलं आहे. तर या नेत्रदीपक कामगिरीबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिव्याचं अभिनंदन केलंय. शिंदेंनी यावेळी पोस्ट करत दिव्याचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
परंतु या बीड जिल्ह्यामध्ये
प्रकाश सोळंकेंची अवस्था
ऐकलं की राष्ट्रवादी काँग्रेस मराठ्यांच्या मतावर येते आणि माझी जात मराठा असल्यामुळं मला मंत्रिपदावर घेतलं जातं.
साठी बुद्धी नाठी म्हटल्यासारखी आहे, अशी टीका ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी दिली आहे. संविधानाची शपथ घेऊन आमदार झालेले सोळंके जातीवादाची भाषा बोलतात, त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत धडा शिकवू असा इशाराही हाकेंनी दिला.
प्रकाशराव, किती साठी बुद्धी नाठी ही जी म्हण आहे महाराष्ट्रामध्ये, अहो तुम्ही किती इतिहास विसरताय.
जॉर्जिया इथं पार पडलेल्या महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या दिव्या देशमुख हिनं विजेतेपद पटकावले. खासदार सुप्रिया सुळे यांनी पोस्ट करत दिव्याचं अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच विदेश दौऱ्यावरून परतलेत. पंतप्रधान मोदी यांनी ब्रिटन आणि मालदीवचा दौरा केला. या दौऱ्यावेळी मोदींनी ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांची भेट घेतली. तसंच भारत आणि ब्रिटनमध्ये ऐतिहासिक मुक्त व्यापार करारही झालेला आहे. इंदापूरमधील इंद्रेश्वर महादेव मंदिराला श्रावणातील पहिल्या सोमवार निमित्त विविध रंगीबेरंगी फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली. तसंच इंद्रेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीचे ग्रामदैवत श्री केतकेश्वर महादेव मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास करण्यात आली होती. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त ही रोषणाई करण्यात आली. सोमवारी पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. साताराच्या माणमधील दहिवडी इथं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी राज्यभरातून नऊशे बैलगाडा स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. तसंच या स्पर्धेत कार्तिक आणि बकासूर ही बैलजोडी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. भिवंडीतील अशोकनगर येथील जैन मंदिरात झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांनी बारा तासात आरोपीला अटक केली. आरोपीकडून एक लाख पंच्याऐंशी हजार किमतीचा चोरीचा माल हस्तगत करण्यात आला. आरोपीनं मंदिराचे दरवाजे तोडून पूजास्थानातील मौल्यवान धार्मिक वस्तू चोरलेल्या होत्या. बिहारच्या पाटणामध्ये सतत मुसळधार पाऊस झालेला आहे. पावसामुळे नागरिकांचं जीवन कठीण झाले. तसंच बिहारचे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा यांची सरकारी निवासस्थानं पूर्णपणे पाण्याखाली गेली. दरम्यान प्रशासनानं नागरिकांचा सत- नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेसमोर आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. महापालिकेच्या ड्रेनेज प्रकल्पाचं काम मिळालेल्या ठेकेदारानं बिल काढण्यासाठी अधिकाऱ्यांना टक्केवारी दिल्याचे आरोप कार्यकर्त्यांनी केला. तसंच नोटा उधळून आम आदमी पार्टीनं महापालिकेचा निषेध केला.
रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षानं आंदोलन केले. विधिमंडळात रमी खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध दारू, ड्रग्ज विक्री राजरोसपणे सुरू आहे. याविरोधात मनसे आक्रमक झाली. मनसैनिकांनी कुडाळ राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना घेराव घातला, त्यांना दारूच्या बाटलांचा हार घातला. आम्हाला हलक्यात घेऊ नका असा इशाराही मनसेकडून देण्यात आला. बुलढाण्यातील खामगाव शहरात आज कडकडीत बंद पाळण्यात आला. गाय चोरीच्या संशयावरून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याच्या निषेधात हा बंद पुकारलाय. बंदच्या आवाहनाला विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला. आरोपीला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. वंचितच्या एकलव्य आघाडीकडून येवल्यातील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आम्ही हिंदू नसून आदिवासी आहोत, आदिवासी धर्माला स्वतंत्र मान्यता द्यावी, तसंच गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सीमेवरील आदिवासी जिल्ह्यांना एकत्र करून स्वतंत्र भिल्ल प्रदेशाची निर्मिती करावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये भारत मुक्ती संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. एपीएमसी परीक्षेतील एमपीएससी परीक्षेतील त्रुटी दूर करा, राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एक हजार क्षमतेची विद्यार्थी वसतिगृह तयार करा या मागण्यांसाठी विद्यापीठ गेट ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ आज मुंबईत दाखल झाले. आज हे शिष्टमंडळ आंदोलन स्थळाची पाहणी करणार आहे. एकोणतीस ऑगस्टला जरांगे मुंबईत आंदोलन करणार आहेत. त्यांनी आंदोलनासाठी आझाद मैदानासह इतर मैदानांची शिष्टमंडळ पाहणी करणार आहे. बारामतीत महात्मा फुले चौकातील भीषण अपघातानंतर नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. फुले चौकात डंपर आणि दुचाकीच्या अपघातात एकाच घरातील तिघांचा मृत्यू झाला. त्यामुळे प्रशासनानं या ठिकाणी उपाययोजना करत गतिरोधक बसवावेत अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. लातूरमध्ये महादेव कोळी समाजानं ठिय्या आंदोलन केले. आठ तास उपविभागीय कार्यालयासमोर महादेव कोळी समाजाच्या महिला आणि पुरुषांनी प्रशासनाविरोधात घोषणा दिल्या. तर प्रमाणपत्र द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. रायगडमध्ये टोल नाक्याविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झाले. मुंबई गोवा महामार्ग अर्धवट असताना आणि रस्त्याची दुरवस्था असताना ठिकठिकाणी टोल वसुलीची तयारी केली जाते. रस्त्याचं काम अर्धवट असताना टोल वसुलीचा प्रयत्न झाला तर टोल नाके उखडून फेकण्याचा इशारा राष्ट्रवादीकडून देण्यात आला. सरकारनं टीबीच्या विरोधात लढा देण्यासाठी गेल्या दशक तब्बल दशकात तब्बल तेवीस हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये खर्च केले, तरीही चौतीस लाख नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. तर भारतात दर पाच मिनिटांनी तीन जणांचा टीबीमुळे मृत्यू होतोय. कल्याणमध्ये रस्त्यावरील खड्डा बुजवण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतलाय. खड्ड्यांमुळे अपघात होत असल्यानं तरुणांनी स्वखर्चानं खड्डा बुजवलाय. कल्याण पूर्व चक्की नाका परिसरातील अमय रुग्णालयासमोर पावसामुळे रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला होता. महापालिकेला तक्रार करूनही दुर्लक्ष केलं जात असल्यानं तरुणांनी स्वतः खड्डा बुजवला.
काँक्रिटीकरणाच्या माध्यमातून आगामी काही वर्षात मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त होणार असल्याची ग्वाही मुंबई महापालिका प्रशासनानं दिली आहे. त्यासाठी दोन हजार सव्वीस पर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची कामं पूर्ण करण्याचे लक्ष ठेवण्यात आलंय. तर खड्डेमुक्त रस्त्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी एक वर्ष प्रतीक्षा करावी लागणार आहे. बीएमसीच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्याच्या महत्वाकांक्षी प्रकल्पानंतरही मुंबईतील खड्ड्यांची समस्या कायम आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत दोन हजार पंचवीस मध्ये खड्ड्यांच्या संख्येत आठ टक्के वाढ झाल्याची माहिती समोर आली. यामुळे वाहन चालक आणि पादचारी यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. नांदेड हैदराबाद महामार्गावर जागोजागी खड्डे पडले असून रस्ता दुरुस्तीविनाच टोल वसुली सुरू आहे. नांदेड ते नरसी मार्गाची चाळण झाली. वर्षभरापासून या रस्त्यावर खड्डे पडले असताना टोल कंपनीकडून रस्ता दुरुस्ती केली जात नाहीये.